मलकापूरच्या नगराध्यक्षांच्या पदग्रहण समारंभाच्या निमित्तानं आज मलकापूर नगर परिषदेमध्ये येण्याचा योग माझ्यावर आला. मला अत्यंत आनंद आहे की मलकापूरच्या जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला, आमचे अठरा नगरसेवक निवडून दिले आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे आमचे जे उमेदवार होते आणि आत्ताचे जे विद्यमान नगराध्यक्ष आहेत त्यांना झालेल्या मतदानापैकी पासष्ट टक्के मतदान हे शहरातल्या जनतेने दिलेलं आहे आणि त्यामुळे मोठा विश्वास भारतीय जनता पार्टीवर गावातल्या लोकांनी ठेवल्याबद्दल आज अधिकची जबाबदारी सगळ्या नगरसेवकांवर आणि नवनिर्वाचित ज्यांचं आता पदग्रहण झालं ते नगराध्यक्ष असतील किंवा भविष्यात होणारे उपनगराध्यक्ष असतील, सभापती मंडळी असतील, यांच्यावर अधिकचं आता लोकांनी टाकलेली जबाबदारी असणार आहे. आणि त्यामुळे ह्या पाच वर्षामध्ये नेमकं काय करायचं, लोकाभिमुख कारभार कसा करायचा आणि या नगरपालिकेचं काम महाराष्ट्रामध्ये चाललेल्या नगरपालिकांपैकी अतिउत्कृष्ट ठेवण्यासाठी जे काही करायला लागेल ते नियोजनबद्ध आणि कटिबद्ध पद्धतीने करण्याच्या बाबतीमधला आराखडा आम्ही लवकरच आखणार आहोत. खूप जबाबदारीनं काम करायचंय अशा पद्धतीच्या सूचना देखील नगरसेवकांना सगळ्या दिलेल्या आहेत आणि मला खात्री वाटते की मलकापूर नगर परिषद येणाऱ्या काळामध्ये अतिउत्तम काम करेल आणि या राज्यामध्ये एक आदर्श नगरपालिका म्हणून नावलौकिक मलकापूर नगर परिषद मिळवू शकेल. काही गोष्टी.